खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मुख्याधिकारी चौहान महिला अधिकारी यांना बडतर्फ करा अन्यथा सामुहिक आत्मदहन, सर्वपक्षीय कृती समितीचा निवेदनाद्वारे इशारा. कुरुंदवाड पालिका मुख्याधिकारी आशिष चौहान व महिला अधिकारी यांनी शहरातील नागरिकांना अपशब्द वापरून अपमान केलेला आहे. त्यांना सेवेतून बडतर्फ करून त्यांची खातेनिहाय चौकशी करून कडक कारवाई करावी, अन्यथा सोमवार दिनांक 12 रोजी सामुहिक आत्मदहन करण्याचा इशारा सर्वपक्षीय कृती समितीनं जिल्हाधिकारी अमोल येडगे व पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना निवेदनाद्वारे दिला आहे.
दरम्यान जिल्हाधिकारी येडगे यांनी याची गांभीर्यानं दखल घेतली असून निवेदन विभागीय आयुक्तांकडे पाठवून तातडीनं कारवाई करण्याचं आश्वासन शिष्टमंडळाला दिलंय. मुख्याधिकारी चौहान यांनी शहरवासियांबाबत अपमानकारक शब्द वापरून अपमानित केल्याचा व्हिडिओ क्लिप व्हायरल झाल्यानं गेल्या 3 दिवसापासून शहरात संतापाची लाट उसळली आहे. मुख्याधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा यासाठी 2 दिवस शहरात आंदोलने झाली. सोमवारी सर्वपक्षीय कृती समिती पदाधिकारी यांच्यासह सुमारे 100 वर नागरिक जिल्हाधिकारी कार्यालयात गेले. जिल्हाधिकारी येडगे पालकमंत्री मुश्रीफ यांना निवेदन देऊन मुख्याधिकारी यांचा पालिकेतील गैरकारभाराचा पाढा वाचला. निवेदनाबरोबरच ऑडिओ क्लिपचे पेनड्राईव्हही देण्यात आलं. यावेळी वैभव उगळे, राजू आवळे, बाबासो सावगावे, दादासो पाटील, तानाजी आलासे, दयानंद मालवेकर, सुनील कुरुंदवाडे, बबलू पवार, अर्शद बागवान आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.